आणि आता बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात। जानकर आणि चिखलीकर यांच्या प्रचाराला पंतप्रधान नरेंद्र मोदी, तर पंतप्रधान मोदींची परभणी आणि नांदेडमध्ये सभा असणार आहे। परभणीत 27 एकरचं मैदान, 3 हेलिपॅड अशी व्यवस्था करण्यात आली आहे। तर मोदींच्या सभेसाठी चोख बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे। पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्रात सभांवर सभा घेताना दिसत आहेत। पंतप्रधान नरेंद्र मोदी महायुतीच्या उमेदवारांसाठी स्वतः मैदानात उतरल्याचं पाहावयास मिळत आहे। त्याचबरोबर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह सुद्धा यांच्याही सभा महाराष्ट्रात होताना दिसत आहेत। तर भाजपाचं विशेष लक्ष आता महाराष्ट्राकडे असल्याचं पाहावयास मिळत आहे। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा असणार आहे। जानकर आणि चिखलीकर यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा असणार आहे। पंतप्रधान मोदींची परभणी आणि नांदेडमध्ये सभा आयोजित करण्यात आलेली आहे आणि या सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे। तर परभणीत 27 एकरचं मैदान आणि 3 हेलिपॅड अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे। तर मोदींच्या सभेसाठी चोख बंदोबस्त करण्यात आलेला आहे। कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे। तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महायुतीच्या उमेदवारांसाठी स्वतः मैदानात उतरल्याचं पाहावयास मिळालेलं आहे। सभांवर सभा घेताना दिसत आहेत, प्रचार करताना दिसत आहे। तर भाजपाचं विशेष लक्ष आता महाराष्ट्राकडे असल्याचं पाहावयास मिळालेलं आहे। कारण पंतप्रधान नरेंद्र मोदींची परभणीत सभा असणार आहे। परभणीत महादेव जानकरांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा असणार आहे। त्याचबरोबर चिखलीकर यांच्याही प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मैदानात उतरलेले आहेत। नांदेडमध्ये सभा असणार आहे। तर परभणीत 27 एकरचं मैदान, 3 हेलिपॅड अशी व्यवस्था करण्यात आली आहे। तर मोदींच्या सभेसाठी चोख बंदोबस्त करण्यात आलेला आहे। तर लोकसभा निवडणुका लागलेल्या आहेत। लोकसभा निवडणुकांसाठीचं पहिल्या टप्प्यातलं मतदान पार पडलेलं आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्रात जोरदार प्रचार करताना दिसत आहेत। तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रवीण खंदारे। प्रवीण, नांदेडमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा असणार आहे। चिखलीकर यांच्या प्रचारासाठी मोदी स्वतः मैदानात उतरलेत। या संदर्भात अधिकची माहिती।
नक्कीच प्रज्ञा, महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकांचे रणधुमाळी सुरू आहे आणि त्यातच आता प्रचाराला जी आहे ती वेग आलेला दिसून येतोय आणि आज नांदेडमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी सुरक्षेच्या हिशोबाने अत्यंत चोख बंदोबस्त जो आहे तो ह्या नांदेड शहरामध्ये करण्यात येतोय आणि ही सभा जी आहे मोदी मैदान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या असर्जन कौठा या भागामध्ये ही सभा होणार आहे आणि साधारणतः एक 10च्या सुमारास ही सभा सुरुवात होणार आहे.
जी
प्रज्ञा
जी जी, कशी व्यवस्था करण्यात आलेली आहे, पोलीस बंदोबस्त कसा करण्यात आलेला आहे आणि वाहतुकीत कोणते बदल करण्यात आलेत का?
नक्कीच नांदेड शहरातील प्रमुख जे रस्ते आहेत त्या सुद्धा बदल करण्यात आलेला आहे आणि त्याच पद्धतीने जागोजागी ज्या चौक्या सुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत आणि चोख बंदोबस्त या ठिकाणी दिसून येत आहे. एकूणच पाहता नांदेडचे जे उमेदवार आहेत भाजपचे प्रताप पाटील चिखलीकर आणि तसेच हिंगोली मतदारसंघाचे बाबूराव कदम यांच्या प्रचारार्थ ही सभा होणार आहे आणि या ठिकाणी आसन व्यवस्था मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आलेली आहे. मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. प्रज्ञा,
तर प्रवीण, नांदेडमध्ये कशी लढत असणार आहे, कारण लोकसभा निवडणुका लागलेल्या आहेत, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणकोणते मुद्दे लक्षात घेण्यात येतील आणि दुसरं म्हणजे कोणकोणत्या मुद्द्यांवर ही निवडणूक लढवली जाईल?
नक्कीच नांदेडची निवडणूक जी आहे ही तिहेरी लढत असणार आहे. भाजपचे उमेदवार जे आहेत प्रताप पाटील चिखलीकर, त्याच पद्धतीने काँग्रेसचे उमेदवार वसंतराव चव्हाण आणि वंचित बहुजन आघाडीचे अविनाश भोसीकर अशी या ठिकाणी तिहेरी लढत असणार आहे.
जी
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ही लढत जी आहे या लढतीमध्ये माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांची सुद्धा प्रतिष्ठा पणाला लागणार आहे, कारण आगामी काळातच भाजपामध्ये काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे आणि आता ते चिखलीकरांचा प्रचार करतायत, त्यामुळेच अशोक चव्हाण यांची सुद्धा प्रतिष्ठा पणाला लागली आहे.
जी
प्रज्ञा.
जी जी जी, धन्यवाद प्रवीण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.